मालाला भाव नाही आणि ही जगणं म्हणजे नाईलाजानं शेती सोडून जायला येत नाही म्हणून जगणं. या तरी साली फायदा होईल, त्या तर साली फायदा होईल, तो तो त्याच्यापेक्षा तुझं वाईट चाल येऊ लागली आणि मालाचे भाव कमी राहू लागले, खर्चाचे भाव तर वाढूच लागले, त्याला पर्याय नाही. शेतकऱ्याला आज शाळेचे शिक्षण करू शकत नाही, लेकराली कोणी कपडा वेळेला घेऊ शकत नाही. हा? मग ही शेतकऱ्याची अवस्था अशी झाली आहे. काढावा माल तर खर्चाची देखील बरोबरी नाही, मजुरीचे तर भाव दिवसांदिवस वाढाले आणि मालाचे तर भाव वाढत नाही. मग ही काय, नेते फक्त निवडणुकीमध्ये येतात, आश्वासनं देते आणि आश्वासन जी देऊन जाते ते मग पाच वर्षाला मग निवडणूक आली की गाड्या घोडे बाटली बुटी ह्याच्यावर आमच्या आमचं काही नेते विकत घेतात आणि काही पक्षाचे, काही जे निष्ठावंत, काही जातीचे धर्माचे म्हणून निवडून यायला बघते, त्यांनी गणित लाविते, विकासाचं त्यांना देणं घेणं नाही. हा मग एक मग शेतकऱ्याच्या आत्महत्या वाढण्याचं कारण काय? जुन्या काळामध्ये आत्महत्या का वाढत नव्हत्या? खर्च मालाला बी भाव राहायचा आणि कष्ट करीत होते लोक, असंही नव्हतं. आता जर खर्च वाढला मग मालाचा भाव कमी झाला, नाईलाज असतो. आता एखादी मालाची पट्टी विकून आलो तर समोर दरवाजाला ढेळजत सावकार बसलेला, ह्याने मध्ये जेवत असताना अन्न जात नाही मुखामध्ये. का? आता सावकार आडतीचीच उचल कटलेली राहते तर सावकारला काय तोंड द्यावं? मग ती बसून मागच्या दारावाट झाला गेलं तर तिकडे एक दोन सावकार गाठ पडते, मग सगळी फजिती फजिती उठते, नाईलाज असतो, वैतागून शेतकरी जातोय, मग कुठं झाडाला फाशी घेतोय. मग ही आत्महत्या होण्याचं कारण काय? हा? आणि शेतकऱ्याला दाता कोणी मला असं काही वाटत नाही की शेतकऱ्याच्या हिताचं. मागच्या काळामध्ये थोडाफार झाला, विलासरावजी देशमुखजींनी काही पाण्याचे सिंचनाचे कामं केले, त्याच्या ओघानं थोडं उत्पन्न वाढलं. याच्यापूर्वी बहात्तरला आम्ही दुष्काळ पडला, आम्ही आमच्या गावात तर अशी परिस्थिती होती की झरीहून आम्ही पाणी बैलगाडीनं तांब्यानं घागरी भरून घेऊन येणं चालत होतं. मग साठवण तलाव झा पाझर तलाव झाले, पाझर तलावाच्या अगदी पाणी राहण्याच्या ओघाने विहिरीला कुठं कुठं पाणी राहू लागलं, साठवण तलाव झाले, त्याच्या ओघानं आता आवर्षण पडल्यास तर कुठेही मोठे भीमा नदी आटत्या, तो प्रश्न वेगळा आहे. पण सर्वसामान्य माणसाला पिण्याच्या पाण्याची अडचण भासना काही नाही. मग त्याच्यापासून आघाताला जरी पाणी मिळालं तर त्याचं तरी उत्पन्न मिळतंय काही का होईना. मग ही सिंचनाचे आता तर सरकारनं लक्ष शेतकऱ्याकडं नाहीच, यांचं यांचं लक्ष कुठं आहे की काय की हवेत नुसत्या बाता मारण्यात आहे. शेतकऱ्याला दहा वर्षापासून कुठलं एक सिंचनाचं काम नवं कुठला प्रकल्प झाला नाही. मग शेतकरी जगल कसा? आणि दुष्काळ सारखाच चालू आहे. दुष्काळ झाला, चौदाला एक बार दुष्काळ पडला, चौदाला साडेचार हजार रुपये अनुदान दिलं तेव्हा देवेंद्राच्या काळात.
आणि पाच एकरच्या वरी पाच गुंठे असणाऱ्याला साडेचारच हजार एकाच हेक्टरचं दिलं. ब बाकीच्यावर काय पाऊस पडला का आणि पिकला का? म्हणजे ही उघड कोपराला गुळ लावणं, रडक्याचे डोळे पुसणं. हा लहानपणी कशी राहायची, एक गरिबी होती आमची, आणि गरिबी असताना पायात खेटर नाही म्हणून मी जनावर सोडित नाही म्हणून रुसून बसायचं. रुसून बसलं की त्या एक जोडा शिवणाऱ्या माणसाला आणायचा, पाय ठेवून बेत घ्यायचा आणि ह्या बाजारी जाऊन आणतो म्हणायची. मग ती बाजार जायची तर काठी मोडत आम्ही गुरं राखायची. मग बाजार गेला नरी काताडच चांगलं मिळालं नाही, वक्त्या काताड्याचा जोडा बनवायचा नाही म्हणून असं वर्ष निघून जायचं, पण आम्हाला पायाला पायतन मिळायचं नाही, काठी मोडीत गुरं राखावी लागायची. परिस्थिती हा तशी ह्यांच्या आश्वासनाची ही परिस्थिती आहे. ह्यांचे नुसते आश्वासन आहेत शेतकऱ्याच्या बाजूची, शेतकऱ्याच्या बाजूचा ठोस निर्णयच नाही. ठोस निर्णय घेणारा माणूस डायरेक्ट निर्णय घेतो, आंदोलन करायची गरज पडत नाही. आंदोलन न करता मग विलासरावजी देशमुखजीने कर्जमाफी दिली, अनुदान दिलं, मागायची गरज देखील पडली नव्हती. हा या कर्जमाफीवर तर बोलायला भयानक आहे, पण या वेळेला आता मी तेवढं जास्त उघडून जाणार नाही. मग नेत्यांनी शेतकऱ्यापस्तोर चाललंय, जसं देटाचं असतंय, मोले घातिले रडाया नाही आसू आणि माया, तैसा भक्तिवाद काय, ही रंगबेगडीचा न्याय. सत्तेपुरची यांची गप्पा मारण्याची ढोंगी चाल आहे. याच्या योगानं काही दिवसामध्ये हिंदुत्व म्हणायचं. हिंदुत्व कसं, नेत्रा नाही जळ अंतरी नाही कळवळ, तैसा हिंदुत्वाचा भक्तिवाद काय. सत्तेपुरती यांची ही ढोंगी चाल आहे. खरं हिंदुत्व अंतकरणात नाही. ज्याला देठ पिटतंय स्वतःच्या शेतामध्ये दाऱ्यावर बसून पाणी देत असताना शेवटच्या धाटापस्तोर पाणी पोहोचलंय का नाही याची दक्षता घेतय, आणि तीच नोकरी ठेवलं आणि दुसऱ्याचा असल्यास भिजलं भिजलं नाही भिजलं, खाल्ल्या सरीनं आलं, मधलं कोरडं राहिलं तरी मी बघत नाही. तसं नारीचं माणूस पाहिजे, शेतकऱ्याच्या हिताचं पाहिजे. ज्यानं गरिबी भोगली आहे त्याला शेतकऱ्याची जाण असते. ज्यानं गरिबीच भोगली नाही, फक्त कागदावरल्या गरिब्या वाचून जाऊन मत मत मिळवण्याचा यांचा प्रकार असतो. याच्यामुळे ही आम्हाला सगळी चाल ओळखू आलेली आहे. कोण कसा बोलतोय कोण काय नाही सगळं ओळखू येऊ लागले. आता हे नाही जुन्या काळामध्ये हो होत्या का, जुन्या काळात काय केलंय काय केलंय, जुन्या काळातल्या आत्महत्याचा यादी काढा आणि नंतरच्या काळातली काढा किती झाल्या ती. हा ज्या वेळेला दोन हजार चौदाचे भाव आज आहेत कमी आहेत त्याच्यापेक्षा, तवाच्यापेक्षा किती पट भाव वाढून गेली ती मालाचे, ह्याचे खर्चाचे, खताचे, बियाचे, पोत्याचे, कशाचे. शेतकरी तटस्थ झालेला आहे. आता शेती सोडून द्यावी तर काय करावं, दुसरं सुधरत नाही. हाय ती करून खायचं, एक टाइम जेवायचं, उपासमार व्हायची आणि मग उगं काही बी बोलणं, आश्वासन ऐकायचे. निवडणुकीला आलं म्हणजे गाड्यामध्ये नेणार, थोडं कुठंतरी जेवायची सोय करणार, गाडीमध्ये थोडी तर खर्चाला देणार, झालं. एवढ्यावरच आमचं मतदान विकत गेल्यासारखं होणार. पण ते कसं आहे, मतदान ही विकत देऊ नये, ही दानाचे प्रकार आहेत. कन्यादान, मतदान, रक्तदान, नेत्रदान ही दान करीत असताना विकू नये. एका तुकाराम महाराजांनी म्हणलेलं आहे, कन्येचा जो इकरा जे नर करीती ते जाती अघोर नरक पाता, गाऊन या नाम द्रव्य जे मागती नेने तया गती कैशी होई, कैशी होय गती तेची हो जाणती, आमाशी संगती नलगे त्याची, आमुचा संगाती आहे तो शिरहरी नलगे दुराचारी तुका म्हणे. तुकाराम महाराजांनी बोललेला एका एका कीर्तनकाराचा मी अभंग आठवला म्हणून मी बोललेला असं, मी काही महाराज नाही ना, मी भजनी नाही ना, काही नाही.
हो, हो.
तरी असं एवढं म्हणलं असताना आता हे ह्याच्याहून समाजानं ओळखून घ्यायचं, लोक कसे वागालेत, काय वागालेत, बोलले तैसे चालू चालू लागलेत का, ह्याचं ओळखायचं. मतदान देते वेळेस आपलं दान द्यावे पात्र पाहुणी, भोजन द्यावे सर्वता. आपण मतदान देत असताना हा चांगला पाच वर्ष कार कारभार करणार आहे का कुणाच्या आमिषाला बळून कुणकड पळणार आहे ही नको.
हां.
हा ही आमिषाला बघून मग निवडून यायचं आमचे ह्या चिन्ह ह्या मतावर, आणि मग मालक होऊन ह्यांनी पळापळी कुणकडे बी जर करीत असेल तर आम्हाला येणाऱ्या काळामध्ये काळजीपूर्वक विचार करून मतदान द्यावं लागत.
हं.
आमची ही मतदान म्हणजे एक आम्ही मुलगी दान दिल्यासारखं आहे. नाणं चांगलं लागणार आहे का गाठ बांधून हिला जाग्यावर ठेवून दुसरीकडे फिरणार आहे, ह्याचा आम्हाला विचार करणं येणाऱ्या काळामध्ये विधानसभेच्या वेळेला जरूर आम्ही विचार करू. आणि नेते चांगले जो टिकलेले आहेत, महापुरे झाडे जाती ते ते लव्हाळी वाचती, अशा विचारानं संकट आलं तरी बी ईडी शिडी बीडीला न भेणारे असतील त्याचाच आम्ही स्वीकार करू. ईडीला आणि शिडीला जर भिवून पळत असतील तर त्यांचा आम्ही धिक्कार करू. हे आम्ही काही कुणाचे बांधील नाही ना, आम्ही काही कुणाच्या दोन पैशात आमिषात नाही, आमची काही गुत्तेदारी नाही ना, आम्हाला कोणी फंड देऊन मोठं केलं नाही ना, आम्ही काही नाही. आमचं मतदान आहे ही आम्ही दान रूपानं देणार. दान दिलं आमच्या मतामुळं देशाचा पंतप्रधान होतोय, राज्याचा मुख्यमंत्री होतोय. हे दान देण्याचं सर्व धर्म समभाव ही बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाने आम्हाला दिलेला आहे न्याय. आम्ही एक गाऊ संविधानाचे नाम, षडयंत्रवाल्याचे काम नाही येते. जाती धर्माच्या मोडून या वाटा सूक्ष्म दुस्तर केला राज्य भारत चाले आयस्ता. स्त्री पुरुष अंध अपंग पंतप्रधान मुख्यमंत्री अर्थमंत्री संरक्षण मंत्री म्हणा जी काय असतील ती सगळ्याला मताचा अधिकार जैसा तैसा एकच अधिकार आहे. म्हणून सर्व धर्म समभाव जो मानित असल तोच नेता आमचा आम्ही समजू. आणि जाती धर्मामध्ये कोणी तेढ निर्माण करीत असेल तर त्याच्यापासून सावध राहण्याचा पवित्रा बाळगू आम्ही.